तर तो स्ट्रगलवरनं काढलं की काही लोकांना तो खरंच स्ट्रगल आहे आणि त्यांनी या क्षेत्रात येऊच नाही, कारण हा काय साधा सरळ सोपा नाही आहे.
हो. नाही. हो.
नाईन टू फाय जॉब करा मस्त, पाच वाजता म्हणजे पाच वाजायला असा वाजायच्या आधी लोक पॅक करून सटकतात, काही तर साडेचारलाच निघून जातात. इथे नाही, इथे सीन संपला नाही तर रात्री दोन तीन चार, बऱ्याच वेळेला असे सीन्स करत होतो की कॅमेरामॅन म्हणाला अरे आता सूर्य वरती आलाय, रात्र गेली, आता मी शूट नाही करू शकत, आता मॅच नाही, आता सनराईज झालाय, म्हणून शूटिंग थांबवलं लागेल, नाहीतर ते चालू राहतं.
खरं. हं.
अनेक ॲक्टर्स तिथे बेशुद्ध पडतात सेटवर. आपल्या डेली सोपला तर हिरोईन्स पडतातच पडतात, कारण त्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रेशर असतं.
हं.
जर मेन हिरोईन असेल तर तिला मॅक्सिमम डायलॉग्स असतात, मॅक्सिमम सीन्स तिचे असतात.
हां.
तुम्ही जर ते पॅशनेटली केले नाहीत तर तुम्ही आजारी पडणार, हे hundred and ten percent hundred and ten percent की तुमची हेल्थ इश्यूज सुरू होणार. मी तर म्हणतो ते हेल्थ इश्यूज आपण डॉक्टरला कळतात, पण आता मी Daily Soap करतोय गेले सात वर्ष, मला असं लक्षात आलंय की Daily Soap करणारे ॲक्टर्स आहेत त्यांना मेंटल इश्यूज होणार, कारण सातत्याने तुम्ही एका कॅरेक्टरमध्ये असता जे तुम्ही नाही आहे.
हं.
You are not the character, you are playing the character.
हं.
तुमचा स्वभाव अगदी भिन्न असू शकतो. म्हणजे तुम्ही एक सुगरण बाई आहे, छानपैकी मस्त असा रोल करताय आणि तुम्हाला स्वयंपाकच येत नाही, सातत्याने तुम्ही सुगरण बाईचा रोल प्ले करायला लागणार तर तो त्रास देणार आहे.
हं.
So it's a different profession, it is not a easy.